पालघर जिल्ह्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील गिरगाव येथील माध्यमिक आश्रमशाळेतील एका नववी इयत्तेतील विद्यार्थिनीने शनिवारी 28 जून रोजी शाळेच्या वसतिगृहात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. तलासरीतील गिरगाव येथील शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहात दुपारी ही घटना घडली. पल्लवी शरद खोटरे, वय वर्षे 15 असे या मृत मुलीचे नाव आहे. मात्र इतक्या कमी वयात तिने असं हे टोकाचं पाऊल उचलल्याने तिच्या कुटुंबियांना याचा मोठा धक्काच बसला आहे. तर सोबतच समाजामध्ये अशा घटनांचे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या तलासरी तालुक्यातील दुर्गम निसर्गरम्य ठिकाणी गिरगाव येथे प्राथमिक व माध्यमिक शासकीय आश्रम शाळा आहे. या शाळेत एकूण विद्यार्थ्यांची संख्या 583 आहे. त्यापैकी 174 मुली आणि 175 मुले वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहे, अशी माहिती मिळाली आहे. पल्लवी हिच्याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार पल्लवी ही 15 वर्षीय विद्यार्थिनी होती आणि ती इयत्ता 9वीमध्ये शिक्षण घेत होती. पल्लवी डहाणू तालुक्यातील दाभाडी वांगणपाडा येथील रहिवासी होती. पल्लवी शनिवारी सकाळी म्हणजेच 28 जून रोजी शनिवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ती नातेवाईकांसोबत शाळेत परतली होती. मात्र या दरम्यान तिची तब्येत बरी नव्हती. त्यामुळे तब्येत बरी नसल्याचे सांगत वर्गातीलच दोन विद्यार्थिनींनी तिला दुपारी वसतिगृहात विश्रांतीसाठी नेले. दुपारी 1 ते 2 हा जेवणाचा सुट्टीचा तास होता. त्यानंतर शाळेची वेळ दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत असतानाच याच दरम्यान पल्लवीने वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून आत्महत्या केली असल्याचे समजत आहे. तर या प्रकरणी अजून एक माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार डहाणू तालुक्यातील विद्यार्थिनीने म्हणजेच पल्लवीने गिरगाव आश्रमशाळेत प्रवेश घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आत्महत्या केली. या विद्यार्थिनीला म्हणजेच पल्लवीला आश्रमशाळेत शिक्षण घेण्याची इच्छा नसल्याची प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. तर याविषयी तलासरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून याविषयी तलासरी पोलीस अधिक तपास करीत आहे.
गिरगाव येथील माध्यमिक आश्रमशाळेत 9वी इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या पल्लवी शरद खोटरे या विद्यार्थिनीने शाळेत प्रवेश घेतल्याच्या दुसऱ्याच दिवशी वसतिगृहातील पहिल्या मजल्यावर लोखंडी सळईला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. यामुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र आता समुपदेशन करण्याची गरज व्यक्त होत आहे. दरम्यान पल्लवीने इतकं टोकाचं पाऊल का उचललं असेल, तिने आत्महत्या का केली याचं स्पष्ट आणि मूळ कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र तलासरी पोलीस पल्लवीच्या आत्महत्येमागील नेमकं कारण शोधत आहे. तर सध्या मानसिक तणावातून, नैराश्यातून अनेक अल्पवयीन मुले किंवा तरुण मुले आत्महत्यासारखे टोकाचं पाऊल उचलत आहे. यासारख्या घटना सध्या वाढतच आहे. सध्या लहान मुलांपासून प्रौढ अवस्थेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सहनशीलता व मानसिकता राहिली नसल्याचे अनेक वेळा दिसून आलं आहे. शिवाय कौटुंबिक वाद तसेच शैक्षणिक तणाव, मानसिक तणाव अशा अनेक कारणांनी विद्यार्थी आपली जीवनयात्रा संपवण्यासारखे टोकाचं पाऊल उचलत आहे. त्यामुळे शासनाने याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं झालं आहे. गिरगाव येथील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थिनीने म्हणजेच पल्लवीने आपली जीवनयात्रा संपवली. मात्र या दुर्दैवी घटनेने मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग चिंतेत असून पालक वर्गामध्ये मात्र मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. डहाणूवरून कल्पेश दळवी, Vikas samachar. मात्र इतक्या कमी वयात आत्महत्या करणं म्हणजेच सध्याची पिढी, सध्याची तरुणाई आणि जग कुठे चालले आहे हेच समजत नाहीये. मात्र अशा घटना मनाला चटका लावून जातात. तर एखाद्या व्यक्तीने किंवा तरुणाईने, विद्यार्थिनीने आपले दुःख कोणाच्या तरी समोर मांडले पाहिजे, ते व्यक्त केले पाहिजे आणि ते दुःख समजून घेणारा किंवा त्याच्यावर तोडगा काढणारा किंवा ते दुःख ऐकणारा व्यक्ती सुद्धा आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात असायला पाहिजे. तर आत्महत्यासारख्या घटना कमी होतील. मात्र व्यक्तीने कुणाच्या तरी समोर व्यक्त झालं पाहिजे. मनातलं दुःख बोलायलाच हवे. मनातच दुःख ठेवून असे टोकाचं पाऊल उचलणं हे योग्य नाही. जीवन सुंदर आहे, कारण त्यात अनेक संधी आणि अनुभव आहेत.
जगून बघा म्हणजे जीवनातील प्रत्येक क्षण अनुभवा आणि त्याचा आनंद घ्या. चांगले आणि वाईट दोन्ही क्षण स्वीकारायला शिका. तुमच्या आजूबाजूला ज्या चांगल्या गोष्टी असतील त्याकडे लक्ष द्या. निसर्गाचा आनंद घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जगाला एक संधी द्या आणि स्वतःला सिद्ध करा.